डोंबिवलीतील रील स्टारचा आणखी एक घृणास्पद कारनामा, बलात्काराचा गुन्हा दाखल, आरोपी पसार. डोंबिवलीतील चर्चित रील स्टार आणि बांधकाम व्यावसायिक सुरेंद्र पाटील याच्या विरोधात बलात्काराचा गंभीर गुन्हा दाखल झालाय. पुण्यातील एका तरुणीला मुंबई एअरपोर्टवर एअर होस्टेसची नोकरी मिळवून देण्याचं आमिष दाखवत त्याने तिच्यावर बंदुकीच्या धाकावर बलात्कार केल्याचा आरोप केला. एवढंच नाही तर पुन्हा ऑफिसमध्ये बोलावून तिच्यावर अश्लील कृत्य केल्याचा आरोप पीडितेने केलाय. सदर गुन्हा दाखल होताच सुरेंद्र पाटील पसार झालाय. मनपाडा पोलीस त्याचा शोध घेत आहेत. डोंबिवलीतील वादग्रस्त रील स्टार सुरेंद्र पाटील याच्यावर आणखी एका गंभीर गुन्ह्याची नोंद झाली आहे. पुण्यातील एका तरुणीनं मानपाडा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार सुरेंद्र पाटील यांनी तिला मुंबई एअरपोर्टवर एअर होस्टेसची नोकरी मिळवून देण्याचं आमिष दाखवलं आणि तिला कागदपत्रांसाठी डोंबिवलीतील आपल्या ऑफिसमध्ये बोलावलं. तरुणी ऑफिसमध्ये पोहोचताच त्याने तिला एका खोलीत नेलं आणि बंदुकीचा धाक दाखवत तिच्यावर बलात्कार केला. तसेच हा प्रकार कुठेही सांगितल्यास तिच्या आईवडिलांना ठार मारण्याची धमकी दिली. काही दिवसांनी पुन्हा कागदपत्रांसाठी बोलावून त्याने बलात्काराचा प्रयत्न केला. विरोध केल्यावर तिला चोरीचा आळ लावत नग्न करून झडती घेण्याच्या बहाण्यानं अश्लील कृत्य केल्याचा आरोप आहे. या गुन्ह्यात सुरेंद्र पाटीलच्या ड्रायव्हरने देखील अश्लील कृत्य केल्याची माहिती समोर आली आहे. सदर प्रकरणी मानपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी सुरेंद्र पाटील सध्या फरार आहे. गेल्या काही दिवसात सोशल मीडियावर रील स्टार म्हणून चर्चेत असलेल्या सुरेंद्र पाटीलच्या या गंभीर कृत्यानंतर संतापाची लाट उसळली. याआधी तो पोलिसांच्या खुर्चीत बसून रील बनवल्यामुळे वादात सापडला होता. मात्र आता त्याच्यावर बलात्कारासारखा गंभीर आरोप झाल्यानं पोलिसांची कारवाई महत्वाची ठरणार आहे.
अ, सुरेंद्र पाटील याच्याबरोबर फिर्यादी वय वर्ष एकोणीस यांची इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर अ, फिर्यादीला आरोपीने आमिष दाखवले की तुला एअरपोर्टला मी नोकरी लावून देतो, कागदपत्र घेऊन ये. त्याप्रमाणे त्याने फेब्रुवारी महिन्यात अ, तिला त्याच्या ऑफिसला बोलवलं. त्या ठिकाणी अ, त्याने सदर तरुणीला आईवडिलांना मारून टाकेल अशी धमकी देऊन अ, तिच्यावर तिच्याबरोबर शारीरिक संबंध केले आणि त्यानंतर सुद्धा नंतर एकोणतीस मार्चला त्या महिलेला परत बोलवलं त्याने आणि त्यावेळेसुद्धा तुझ्याबरोबर अ, जे काही मी शरीर संबंध केले त्याचे मी व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी दिली आणि तिच्या तिच्यावर अ, सोन्याची चेन चोरल्याचा आळ आणून तिची झडती घेतली त्याने आणि त्यानंतर ती कपडे काढायला लावले तिला आणि त्यानंतर परत ती अ, जात असताना त्यांच्या ड्रायव्हरने सुद्धा, आरोपीच्या ड्रायव्हरने सुद्धा अ, सदर प्रकार पुन्हा केला की तिला अम, झडती घेण्याच्या उद्देशाने कपडे काढणे वगैरे हा प्रकार झालेला आहे. सदर प्रकरणी गुन्हा नोंद केलेला केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. अ, रेकॉर्डनुसार सु- सुरेंद्र पाटील यांच्यावर अ, एकूण तेरा गुन्हे दाखल आहेत मानपाडा, कोळसेवाडी आणि एम एफ सी पोलीस स्टेशनमध्ये आणि आरोपी अजून मिळून आलेला नाही. त्यांचा ठावठिकाणा शोधतोय आम्ही, अजून त्यांना अरेस्ट केलेलं नाही.
Loknayak news.